नमस्कार.
नमस्कार.
आज स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय कला, विज्ञान, वाणिज्य आणि वोकेशनल कनिष्ठ महाविद्यालय वरुड येथील चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून श्री भारत जयरामजी लांडगे यांचा सेवानिवृत्त दिवस. त्यानिमित्तानं त्यांच्या पूर्ण सेवा, भारत जयरामजी लांडगे हे शिपाई म्हणून या विद्यालयामध्ये रुजू झाले, परंतु मागील 2 वर्षामध्ये त्यांचे पदोन्नती होऊन ते कनिष्ठ लिपिक या पदावर काम करत राहिले आणि आज त्या कनिष्ठ लिपिक पदावरून ते सेवानिवृत्त होत आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांच्या या संपूर्ण या सेवाकाळातील आणि जीवन प्रवासातील आपण संपूर्ण परिचय आणि माहिती जाणून घेऊ. भाऊ, आज सेवानिवृत्त होत आहे तुम्ही.
हा.
परंतु मागे वळून पाहिले असता जेव्हा तुम्ही या शाळेत रुजू झाले तेव्हा उद्देश कोणता ठेवला होता?
उद्देश आता आपल्याला नोकरी लागली बा म्हणून आपण नोकरी करण्याच्या उद्देशाने आलो. जानेवारी 1995ला मी इथे रुजू झालो आणि त्यानंतर आचारसंहितेचा काळ असल्यामुळे मला मान्यता ही 15 मार्च 1995 पासून मिळाली. तेव्हापासून मी मग इथे नोकरीला लागलो. तिथून मला पगार पण सुरू झाला.
आपल्या जागृत नवयुवक शिक्षण संस्थेच्या एकूण सहा ते सात शाखा आहेत. तर तुम्ही या कोणत्या आणखी शाखेमध्ये तुमची बदली किंवा आणखी सेवा म्हणून काम केलेलं आहे?
नाही, मी तर सुरुवातपासून इथेच आहो आणि इथून मला काही कुणी बदली काही दिली नाही आणि आपण मागितली पण नाही. एक चांगली शाळा आहे, व्यवस्थित चांगली शाळा. तिथं आपल्याला कोणतेही काम करण्याची वृत्ती होती माझ्या, म्हणजे कोणतेही काम सांगा, आपण नाही म्हणायचं नाही आणि करून दाखवायचं, म्हणून आपण इथे राहिलो.
अच्छा. तुमच्या एकूण सेवा काळात तुम्हाला जे प्रशासकीय कामामध्ये अनुभव आले, प्रशासकीय प्रमुख म्हणून मुख्याध्यापक यांनी तुमच्या या सोबत कसं त्या ठिकाणी अनुभव प्रसंग आले असेल?
अनुभव सुरुवातले जेव्हा आम्ही इथं लागलो तेव्हा माननीय बेलसरे साहेब होते मुख्याध्यापक. त्यांनी जे सांगितले ते काम करायचंच आपण, करावंच लागे आणि करासाठीच आपली ड्युटी आहे ना, तर करावंच लागणार आहे.
महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या या विद्यालयामध्ये श्री SN Belsare sir प्राचार्य तथा मुख्याध्यापक म्हणून जेव्हा ते होते त्यावेळेस तो काळ कसा होता?
तो काळ म्हणजे कसा आहे, त्यांच्या हाती काम करणारा कोणताही शिपाई असो, तो आजही कामामध्ये एकदम प्रॉम्प्ट आहे. कारण का त्यांच्या हाती काम करणं म्हणजे सगळेच कामातून जाणं, कोणतंही काम असो, आणि कामाची शिस्त, वेळेवर झालंच पाहिजे, हे काम तू आजच केलं पाहिजे, ते करायलाच पाहिजे आणि आम्ही करू पण.
आणि सगळे शाळेची स्वच्छता, कागद जरी दिसला ग्राउंडवर, स्वतः साहेब उचलून आमच्या हातात द्यायचे, पण तेव्हाच आम्हाला वाटायचे की नाही, आपल्याला हे काम आहे, पहिले दिसायच्या पहिले आपण उचलून घेतला पाहिजे. आणि वर्गखोल्या वेळेवर, ड्युटीवर येणे, वेळेवर काम करणे आणि एकदम वागणूक एकदम व्यवस्थित आणि काम करून घेण्याची पद्धत वेगळी होती त्यांची. म्हणजे असे आले की पूर्ण चक्कर मारल्यानंतर सांगायचे का बा इथे हे आहे, ते उचलून घे आणि ते आम्ही मग करायचो.
भारतभाऊ, तुम्ही एकूण सेवा काळामध्ये मुख्याध्यापक म्हणून अनेक त्या ठिकाणी निवृत्त सेवानिवृत्त होताना पाहिले असेल.
हो.
तर एकंदरीत त्यांचा पूर्णपणे उल्लेख तुम्ही करू शकाल?
मी माननीय बेलसरे साहेबांच्या हाताखाली 12 वर्ष काम केले. त्यांच्या हाती एकदमच अशी लाईन लागून गेली कामाची की बस म्हणजे कामच करत राहावं असं वाटायचं. म्हणजे असं काही नाही, व्यवस्थित काम करणे आणि आपला टायमावर घरी जाणे. आणि नंतर बेलसरे साहेब 2007ला रिटायर झाले. त्याच्यानंतर एक वर्षासाठी, 2च महिन्यासाठी काळे सर आले आणि नंतर तिथून काळे सर गेले सावंगीला आणि त्यांच्या जागी मग PS देवते सर आले. ते राहिले आपल्या इथे 2007 ते 2011 पर्यंत. नंतर आले गणोरकर सर. गणोरकर सर आले 11 पासून तर 16 पर्यंत. त्यांचा कार्यकाळ चांगला गेला, त्यांचं काम व्यवस्थित होतं आणि सगळा विश्वास टाकून काम करून घ्यायचे आमच्याकडून. आम्ही मग त्याच्यानुसार चांगलं व्यवस्थित काम करायचो. आणि त्याच्यानंतर मग गणोरकर सर रिटायर झाल्यानंतर मग बनसोडबाई आल्या. बनसोडबाई नंतर मग वांदेबाई आल्या. तर वांदेबाईचं काम थोडंसं तुम्ही पाहिलंच असेल कसं आहे तर, आणि ते चांगलं होतं. आता नंतर आडे सर आले. आडे सरासोबत जास्त काही काळ राहिला नाही माझा, बस एक सव्वा वर्ष, एकच वर्ष कदाचित 2 महिने. आणि त्यांचंही असं काम आहे की भारत भाऊ तुम्ही बघून घ्या, तुम्ही करून घ्या. आणि त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं खुशी वाटायची काम करताना, आनंद वाटायचा कसा, की नाही बा आपल्यावर विश्वास टाकला, आपण ते काम केलं पाहिजे. हेच आपली भावना होती, हेच आपली वृत्ती होती.
तर भारत भाऊ, एकूण तुमच्या सेवा काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये शाळेने तुमचं जीवन कसं बदललं?
शाळेनं जीवन असं बदलवलं की मी जर नोकरीवर नसतो लागलो तर होऊ शकते मी आज काम करत राहिलो असतो. आणि नोकरीवर लागल्यानंतर एक लाईनच वेगळी असते, कोणाची असो, माझी असो, तुमची असो, पद कोणतंही असो, नोकरी हे नोकरी असते. आणि नोकरी काळामध्ये सर्वच बाहेर आपल्याला सुखसुविधा भेटते, कुठेही जाण तर काहीही मिळते, नावावर पण शाळेच्या नावावर. आणि पगार मिळत असल्यामुळे तर मग प्रश्नच नाही आहेत. आणि त्याच्यानुसार आपण आपल्या मुलाबाळाचे आपले आपण घर बनवू शकतो, आपण लेकरांना शिकवू शकतो आणि चांगलं जीवन काढू शकतो.
आणखी महत्त्वाचे म्हणजे की तुम्ही जुन्या शाळेचे साक्षीदार या फळीतील मंडळी आहात, तर आपली जुनी शाळा आणि आताची शाळा याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
फरक असा की मी जेव्हा इथं लागलो तेव्हा हे आपण जी बिल्डिंग दिसते आपल्याला, हे जुनी, जिथे वर्ग खोल्या आहे तेच होत्या. सहा खोल्या वर खाली होत्या आणि सहा खोल्या वर होत्या. आणि इकडे MCC विभाग आहे, तो MCC विभागही पण होता माझ्या वेळेस. आणि जिथे आपण बसलो आहोत, जे आपल्या मुख्याध्यापकाचं कक्ष आहे किंवा आपलं स्टॉक रूम आहे किंवा एक आपलं कार्यालय आहे, हे नव्हतं. हे 2003 साली बेलसे साहेबांनी बांधकाम केलं याचं. आणि हे 2003 पासून इथं 2004 नंतर इथं आपण स्थायिक झालो त्या खोलीतून. आणि पहिले तिथे आपले जे गार्डन आहे आता, तिथे काय होतं, तिथं तट्ट्याच्या खोल्या होत्या, सहा खोल्या, सात खोल्या होत्या. तिथे क्लास भरायचे. तिथं मग दोन शिफ्टमध्ये शाळा राहायची आपली, 5, 6, 7 सकाळी आणि 8, 9, 10 दुपारी. मग तिथे काही वर्ग तिथे, काही वर्ग इथे भरायचे पक्क्या बिल्डिंगमध्ये. हे बिल्डिंग नव्हती तेव्हा, हे नंतर झाली. तेव्हा मग हे पहिला मजला झाला, मग इथं स्थायिक झाले, तिथून ऑफिस आलं, मग वर तर लॅबोरेटरी म्हणून काढली. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या जुन्या मंडळींचा सहभाग आहे, वरच्या बिल्डिंगमध्ये आर्थिक सहभाग आहे. आणि त्याच्यानंतर मग तिसरा मजला नंतर काढण्यात आला. अशा पद्धतीने हे शाळेची रूपरेषा बदलली.
भारत भाऊ, तुम्ही या विद्यालयात शिपाई या पदावर त्या ठिकाणी रुजू झाले, तर शिपाई पदापासून तर कनिष्ठ लिपिक या पदापर्यंत तुमचा जो एकूण सेवाकाळातील अनुभव किंवा त्या ठिकाणी जे इतर प्रसंगातील ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ज्या दिवशी मी पहिल्यांदा दिवशी आलो, ज्या दिवशी आलो पहिल्या दिवशी समजा, त्या दिवशी तसं वाटेच नाही का बा काय करा काय नाही. मग काय करणार आहे? मग आपले सोबती सवंगडी होते, टेकाडे भाऊ, शंकरराव धोटे आणि एक मारुती भाऊ, हे आमच्यासोबत राहायचे. माझी ड्युटी हे दुपारी 11 वाजतापासून सुरू व्हायची. आजपर्यंत म्हणजे रिटायर होईपर्यंत माझी बदलली नाही ड्युटी, एकच राहिली. तर त्यांच्यासोबत काम करायचो आपण, करावंच लागे आणि ऑफिशियली काम करावं लागे. आणि थोडंसं मला, मी 12वी पास असल्यामुळं ऑफिसचं काम असं मला काही कठीण नाही गेलं. म्हणजे कोणाचे फाईल काढणे आहे किंवा काही कोणाला देणे आहे किंवा कुठे काही नेऊन देणे आहे, बँकेचे काम आहे, काही इतरत्र काम आहे, मला काही जे काही बाहेरचं जे काम होतं, टेक्निकल काम, कधी कधी ते करावं लागत होतं. आणि मला थोडंसं ज्ञान असल्यामुळं मी तुम्हाला दिसेल ते मुत्री घरात मुलांच्या पाण्याची व्यवस्था तिकडली किंवा इकडला आपला स्टॉफ रूम आहे इकडली व्यवस्था, हे सगळे नळाची फिटिंग हे माझ्या हातची आहे. मला माहीत आहे कुठं कोणतून कोणती पाईपलाईन गेली हे सगळं माहीत आहे. आणि साहेबांना, बेलसे साहेबांना माहीत असल्यामुळे का बुवा हा करू शकते म्हणून ते मला सांगायचे आणि मी करून टाकायचो. सोबत घ्यायचं कोणाला, करून टाकायचं. सगळ्या म्हणजे पूर्ण शाळेच्या परिसरातली माहिती मला आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. आणि मग राहिलं ऑफिशियल काम. ऑफिशियल कामामध्ये कसं आहे, खनखने बाबूजी अलमारीपाशी जायला अच्छ कच्छ घाबरायचे. त्यांच्यापाशी तर जातच नव्हतं कोणी. आणि ते फक्त मलाच काम सांगायचे का बा ये आणि तूच यातलं काढू शकतो. आणि मी त्यांना मग काय लागते ते काढून द्यायचं. आज ते अलमारी माझ्याकडे आहे. विशेष म्हणजे ही अलमारी आज मीच हाताळतो आहो. सगळ्याच गोष्टी हाताळतो त्या अलमारीतल्या. आणि सर्वात जास्त हुशार आणि हुशार म्हणतो काम करण्यात आणि शिकण्यात जर कोणी असेल तर आपले ते गुलाब सावरकर क्लार्क होते, सिनियर क्लार्क. त्यांच्या हाती मी खूप शिकलो. नाही, गुलाबराव सावरकर ज्युनियर क्लार्क म्हणून आपल्या इथं रिटायर झाले, सिनियर क्लार्क म्हणून रिटायर झाले ते. आणि आज हयात पण नाही आहे. देव त्यांच्या आत्म्यात शांती लाभो. आणि त्यांच्यापासून सगळं काही शिकायला मिळालं. आणि ते म्हणायचे, शिकून घे, शिकून घे. आज माझ्या 2 वर्षाच्या कारकिर्दीत मला ते कामी आलं. आज मी कोण्याच कामाला मागे पाहत नाही आणि माझ्यानं होते.
आता तुम्ही कनिष्ठ लिपिक पदावर मागील 2 वर्षापासून काम करत आहे.
हा.
तर त्या काळापासून आता नवीन सहकारी जो तुमचा युवा कर्मचारी वर्ग आहे, शिक्षकेतर कर्मचारी, त्यांच्यासोबत तुमचा कसा सहवास झालेला आहे?
तर वयानं तसं पाहान तर मी मोठा आहो आणि मी एक कनिष्ठ लिपिक आहो आणि मला सिनियर अक्षय वैद्य एक लिपिक म्हणून आहे, वयानं नाही. आणि एक आपल्याकडे निलेश काशीकर हा एक पोरगा म्हणजे एक कर्मचारी आहे. आणि ह्या निलेश काशीकर एकदम हुशार पोरगा आहे कामामध्ये, सगळेच काम अप टू डेट आणि वेळेवर. आणि सोबत अक्षय सुद्धा आहे. आणि मला हे कॅम्प्युटरचं ज्ञान नसल्यामुळे वास्तविकता पाहिजे होतं पण नाही केलं, तर यांच्याकडे जावं लागते का बा हे करून दे, आणि ते आपल्याला सहजरित्या करून देते. मला कोणतेही काम असलं माझ्या कार्यालय, माझ्या विभागातलं, ते त्यांनी करून दिलं आजपर्यंत आणि पुढे करत राहील. आणि त्यांचे कामं चांगले आहे. ऑफिसचं कोणतंच काम असं आपलं आजपर्यंत अडलं नाही. आणि वान्यबाईनं मला जेव्हापासून कामावर म्हणजे पद मिळायच्या पहिलेच मला टेबलचं काम दिलं, तेव्हापासून मी हे काम पाहत आलो आहे, करत आलो आहे. आणि आपलं असं कोणतं काम अडलं नाही आजपर्यंत.
भाऊ, एक महत्त्वाचा आणखी एक प्रश्न आहे तुमच्याशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यासंबंधी. आपल्या महाराष्ट्र शासनाने शिक्षकेतर कर्मचारी भरती संबंधात आकृतीबंध तयार झाल्यामुळे अनेक वर्षापासून शिक्षकेतर कर्मचारी पदभरती होत नाही.
2000
त्यामुळे आहे त्या कर्मचाऱ्यामध्येच कामाची वाटणी करून त्या ठिकाणी काम प्रशासन कार्यालय करीत आहे.
हो.
तर त्यावेळेस आता तुम्ही निवृत्त होत आहात, तर आता जर शालेय प्रशासनात पुढे मदत लागली आणि तुम्हाला जर तशा पद्धतीने बोलावण्यात आलं तर त्या संबंधित तुमचं काय मत आहे?
कसं आहे, 2005 पासून आकृती बंद विभाग, आकृती बंद लागल्यामुळे नवीन कर्मचाऱ्याची, नॉन टीचिंगच्या कर्मचाऱ्याची भरतीच बंद आहे. त्याच्यामुळं इतका कामाचा ताण वाढला आहे, कामाचा व्याप वाढला आहे की रोजंदारीनं मुलं लावून काम करून घ्यावं. आणि जर भविष्यात आपल्या शाळेला माझी गरज वाटली तर मी कधीही नाही म्हणणार नाही, कधीही तयार आहो, बोलावा, मी कामावर काम करण्यास तयार आहो. त्याचा मोबदलाही नको आहो, काही गरज नाही. जे मिळालं भरपूर मिळालं. आणि एक अशा शाळेतून रिटायर होऊन राहिलो मी की जी शाळा आज रोजी वरुड तालुक्यातून नंबर 1ची सुंदर शाळा आहे. त्याच्यामुळं मला अभिमान वाटते की मी ह्या शाळेत नोकरी करून रिटायर झालो.
म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर या अभियानांतर्गत वरुड तालुक्यात प्रथम क्रमांक आला.
सुंदर शाळा, हा. हा. प्रथम क्रमांक
सर्वांना अभिमान आहेच, पण तुम्हाला सुद्धा होता.
मला असं वाटते की मी या शाळेतून एक नंबरची शाळा माझ्या तालुक्यातून अभिमानानं सांगूशी वाटते की मी इथून रिटायर होतो.
त्या सेवानिवृत्तीनंतर तुमची जी पुढील भविष्यातील वाटचाल आहे ती कशी राहील?
आता ती कशी आहे, आता जे नेहमीप्रमाणे रुटीन आहे आपलं, आता इथचं आपलं एक जे चाकोरीबद्ध जे पद्धतशीर कार्यक्रम चालू होता आपला नियमित, ते आता आमचं बंद होणार आहे.
ड्युटी.
आता आम्हाला वेळोच वेळ आहे आणि 25 वर्ष 30 वर्ष काय जे जगणार आहो त्याच्या चांगल्या मन मोकळ्याप्रमाणे जगते आम्हाला, असं काही नाही, बंधन नाही राहणार कोणाचं, बस एवढं आहे.
धन्यवाद. तुम्ही तुमच्या सेवानिवृत्तीबद्दल वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही सहजपणे दिलीत आणि आता पुढील तुमचं निवृत्तीनंतरचं आयुष्य हे सुखमय, निरोगी, निरामय, समृद्धीचं आणि आनंददायी जावं अशा शुभेच्छा मी देतो.
धन्यवाद. धन्यवाद सर.